महायुतीचा महानिर्णय, कार्ले एकविरा मंदिराचा होणार कायापालट. अनेक वर्षापासून भक्तांकडून होत होती मागणी. भारतीय पुरातत्व विभागाच्या नियमांमुळे एकविरा देवीच्या मंदिराचं काम रखडलं होतं. मात्र महायुती सरकारने यातून मार्ग काढला आहे. अशा प्रकारे होईल कामाची सुरुवात. मंदिराच्या भिंतींवरील सिमेंट व मॅलेटिक पेंटचा थर काढून त्याला मूळ स्वरूपात आणलं जाईल. तसंच नगारखान्याचा संपूर्ण जीर्णोद्धार केला जाईल. दगडी पायऱ्या व संरक्षण भिंत दुरुस्ती केली जाईल. यासाठी कंत्राटदार नियुक्तीची प्रक्रिया एम एस आर डी सी ने सुरू केली आहे. तसंच भक्तांसाठी सर्व सुविधा व परिसर सुशोभीकरण देखील करण्यात येणार आहे. अशा प्रकारे लवकरच मंदिराचा कायापालट भक्तांना पाहता येईल.
कार्ले येथील एकविरा मंदिर महाराष्ट्रातील जनतेचं श्रद्धास्थान आहे. या मंदिर परिसराचा विकास व्हावा अशी मागणी भक्तांकडून गेल्या अनेक वर्षांपासून करण्यात येत होती. मात्र भारतीय पुरातत्व विभागाच्या नियमांमुळे एकविरा मंदिराचं काम रखडलं होतं. मात्र महायुती सरकारनं यातून मार्ग काढलाय. मंदिराच्या भिंतीवरील सिमेंट आणि मेटॅलिक पेंटचा थर काढून त्याला मूळ स्वरूपात आणलं जाईल आणि नगारखानाच्या संपूर्ण जीर्णोद्धार केला जाईल. दगडी पायऱ्या आणि संरक्षक भिंतीची दुरुस्ती केली जाणार आहे. यासाठी कंत्राटदार नियुक्तीची प्रक्रिया एम एस आर डी सीनं सुरू केली आहे. भक्तांसाठी सुविधांची निर्मिती आणि परिसरातील सुशोभीकरणाच्या कामाचा यात समावेश आहे.